Happy birthday. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आत्ता ह्यो काळोख एवढं दिसतं म्हणजे आम्ही चाललो पुणग्याकडे. तर पुणग्याचो आज बड्डे आहे, वाढदिवस आहे आणि सकाळपासून काय विश केला नाही माझ्या लक्षात होतो, पण म्हटलं डायरेक्ट सरप्राईज देऊया पुणग्याक. त्यामुळे आता ही बघा वळीवंड्यातनं खास फल फलटण मागवलेली आहे, म्हणजे पिंक्यानी लिहित, त्यामुळे पुणग्याक सरप्राईज. आता ते नऊ वाजलेत, कारण संध्याकाळी पाच वाज साडेपाच वाजता केक ऑर्डर देऊन आत्ता तयार झालो, त्यामुळे आत्ता चाललो आम्ही. पुणग्याक कायच माहीत नाही, पुणग्याक पुष्पा कोणाकच माहीत नाही. तर चला हे गो बाईक सांग बाई, त्यांच्या घरात बॅटरी मारणार पहिली,
हम्म.
त्याका पाठी ठेव गुपचूप.
बाय पाटी
काळोखात काळोख आहे, बॅटरी बी बंद कर. काय गो गो
होय का तू चांगलं का थांब पाटी जाऊ.
हा.
तर थंय थांबला बघलं कसा,
हम्म.
हळू चल गो गो हळू चल. थांब बॅटरी खंय मारता बो, पुढे मारा.
ही माझी बॅटरी माझी बॅटरी बघा, पाय बुडी या.
पिंक्या पुढे लाव,
पिंक्याची बॅटरी आहे.
पिंक्या पुढे लाव तरी
माझी बॅटरी नाही.
पिंक्या म्हटलं.
चल ह्या मार कुटी म्हसा तुमचा पाठी धर.
त्याची बॅटरी बंद कर बाई तुझी, हां बंद कर तुझी.
बंद कर आधारातून चल बाबलो मग बघ आज सगळं.
आवाज येता नाही, चैतन्याचा आवाज येता नाही. Happy birthday. अरे हॅपी बर्थडे मा हॅपी बर्थडे मनाकच दिलंच नाही. काय मग मुंगळ्याच्या पावलाने चलत आणलंय सगळ्यांका.
कधी आलं?
अरे मी हॅपी बर्थडे म्हणत होतो. चल लवकर लवकर. मुंगळ्याच्या पावलाने आणलंय सगळ्या, तोंड ढाकून काळोखात ना घेऊन इलोय.
अगं, हायवेला घातला.
चांगली
ए ए मोबाईल तो आम्ही इला तरी मोबाईल घेऊन.
तो अजून तो मोबाईल माणूस बिझी असता.
आता स्टँड कोणी आणले?
टेबल टेबल ठेव चल. अचानक भयानक प्लॅनिंग ठरलेलो आणि यावेळी पुणग्याने इकडे जेवण वाढीत होती. आज पानावर जेवण होता गो. वाव अळवडे. पुष्पाक पण जाग दिली नाही लागाक. कशी
नाही भाजले आताच के भाजले भाजलेच नव्हते कर.
हे बघ अळवडे वगैरे.
ही कधीची साडी या?
ते वच्ची लग्नाची
लग्नाची. ती क ती खय होती,
हा तुझ्याच लग्नाची आहे ना ती.
अठरा वर्ष झाली.
खयसून काढलंस तू आता?
किती वर्ष झाली?
आता अठरा वर्ष.
अठरा वर्ष झाली साडी एक. पुणग्याच्या बड्डेक तिचा उद्घाटन आज पुन्हा. <laughs> अठरा वर्ष जपून ठेवलेली साडी. पुष्पा काय मेकअप करता की? <laughs>
आधी सांगायचं,
आधी नाही सांगत, आधी सांगणारच नसतं. पुष्पाचो मेकअप चाललो यो बघा.
अगोदर सांगायचं.
अगोदर म्हणजे तुका अगोदर सांगा आणि गावभर कशाक करा.
गाव भरपूर
हम्म.
नशीब. आम्ही आताच विश केलं.
चल चल झाला मॉप झाला. पुष्पाची मोठी कथा याच्याकडे गडग्यावरनं उडी मारित होतो यो.
हो, इथे दोन ह्याच्यावर ढेंगा लावता पिंकी.
होय होय, ढेंगा बसा जाईल अशी
हम्म
थांब थांब देखवतोय
टाकणार होती.
तू
घराकडे जाऊया तो माका माहिती आहे.
ह्यो तुका वाटता तो शांत नाही हा तो.
उडीओ मारण्यात एक नंबर आहे. माका माहिती आहे उडीओ मारणं.
ह्यांच्या तिघांपेक्षा तो डायरेक्ट
द्या मी बघलं पुष्पान काढल्या शोधून.
ना.
कोणतरी कमेंट करणार आनंदांच्या वाढदिवसात रव्याचा बनवला. मी आणलाय हा स्वतः. मंत्र म्हणतो.
साखर
याकडे बघा घरी असो फोटो लावूक मिळत. हॅपी बर्थडे पिंकी, अकडे बघ. वा भाऊजी अशराव अशराव मधी. हा हय त्या हां हे फोटो मारा असे लागत.
फोटो पटापट.
हा
बघ हगडे बघ.
ह्याकडे बघ मामा.
बाबा लाईट लाव ए, ते दिलेली लाईट लाव फक्त.
मॉपा अरे लावली या कॅमेऱ्यात मॉप दिसता.
नाही त्याच्या थोबड्यावर मेन काळोख दिसतात आणि मग
वारं बघ.
हा तात तात दिसता.
सगळी लाईट दिसतात, मग उपयोग नाही.
नारळ सरळ धरा.
चला केक कापा, भूक लागली आहे माका.
अरे थांब रे बाबा, तू मधी थांब मधी थांब जरा धीर धर. आत्ताच आम्ही इला दहा वाजता केक इलो, त्या मनान विचार कर.
पुष्पा खंयच गेलं दुकानार काय?
मी असते तर फास्टच असतंय.
<laughs> साख साखर साखर आणून पुष्पा दुकानावर गेला.
हम्म.
अरे पेढो आणायचो होतो,
हम्म, तुका आठवण नाही.
तो तुमच्या घरात ना अनुभव होतो.
माझ्या लक्षात नाही. फोटो मारा.
हम्म सगळं सगळ्या घरात ना अनुभव आहे. तू फक्त खावचा काम कर.
<laughs>
जा नारळ सरळ धर.
त्याच्या बाजूक ठेवता केक का तर दिसती केक कापताना.
ये बाय.
Happy birthday.
अरे Happy birthday Pushpa बघ.
पुष्पक लवकर आठवण झाली हॅपी बर्थडे. सगळ्यात आधी पुष्पानच केलं असणार ना गो विश तुका?
हम्म.
बघलं.
हा मग माका माहित आहे ना भाई, लक्षात असता त्याच्या. ओके, एक दोन तीन स्टार्ट.
थांब रे बाबा, थांब थांब थांब, या बघ ओवाळता.
ना अरे चालूच आहे अजून.
फ्रीजमध्ये ताट होतं काय?
ह्या गेलाच नाही अजून, इलेला आता.
गार फ्रीज मध्ये कसं ताट असा गार लागता का?
नाही गेली आणि पुन्हा आणलंय, घर झाडूचा होता ना.
हा, घर झाडूसाठी या.
थंय होता खोलीत त्यामुळे आता
बहिणी बहिणी
हे अचल आळसोंड्यासारखं.
सरकार
नंदन बाय बाय, बॅटरी धरता तू नंदन करावा
मावशी म्हणजे काय अशा त्याच्या सरकीत राहत नुसता दुःख काही नाही.
नाही
ए गाणं म्हण बाबा.
म्हणा आता.
हा,
एक दोन तीन स्टार्ट. बार बार
बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
ये गाए ये आए
Happy birthday to you Punyam, happy birthday to Punya, happy birthday to you, happy birthday to.
happy birthday happy birthday या, happy birthday to you.
हे टाळ्या वाजवा बाबा, पुणग्याक भरवा.
बच्चा लोग ताली बजाओ, ताली बजाओ बच्चा लोग.
बच्चे लोग ताळी बजाओ.
ताळी वाजून झाली.
हे मी भरवते, कॅमेरे बंद, कॅमेरे बंद.
अरे फालतू बोलता
थांब, ह्यो मेन सीन.
जिलान बरूच
हा
मी दिसतोय की नाही?
बरं मावशी.
तू अकडेस, हा अकडेस एका साईडी कस.
फास
नाही बरं फासून.
घे मावशी अकडे बघ, अकडे बघ. घे अकडे.
अरे एक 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 कसं लावूच असता, ह्यो फासूचा असता, तुका काय माहिती या.
फासच असता असता.
हा ह्यो फासलंय, ह्यो बघ काय रे गेलो.
आता बघ, आता बड्डे बॉय वाटतं.
घे अकडे बघ.
वाचलं? अरे बस गोरा झाला पुणग्या.
कॅमेरा.
Happy birthday.
धन्यवाद.
लय उशिरा दहा वाजता, दोन तास रोखलेले.
मी सकाळी
ए चल
मी दहा वेळा तरी हॅपी बर्थडे केला.
सगळ्यांच्या पहिला मी केलंय विश,
तू
ए थांबा,
ए थांबा.
सगळ्यांच्या आधी विश केलंय.
सगळ्यांच्या आधी, सगळ्यांच्या आधी तूच केलं, पुष्पानंतर.
पुष्पानंतर मी विश केलंय, पुष्पानंतर मीच विश केलंय. ते का
सकाळी
पुष्पन गेले.
बनवलं काय?
अळवडी अळवडी.
अळवडी, वा वा वा, छान छान.
हे बघ, अरे त्या भियाला जे उडी मारले व्हिडिओत बघशी तकडे डायरेक्ट. हे बघ अळवडी आहे, हे बघ,
हे बघ म्हणजे खरं.
हे बघ.
अरे वा,
अरे खीर पण आहे शेवयाची, ही बघ शेवयाची खीर.
इकडे इकडे हात जरा पाणी लागतो.
वा वा, मजा रे.
मोबाईल दी, मोबाईल दी माझ्याकडे.
मजा.
चला बाय बाय, जेवतोय आता, भूक लागली माका.
बाय बाय, चल बाय.
तुमचा तुमका काय तुमच्याकडे अळवडी आहे, आमच्याकडे आता व्हेज.
नवी नाही ती रे.
तू जेवून झालास ता सांगत नाही हं. माका माहिती आहे टायमिंग.
जेवण नाही जेवता.
लेट झाला जरा.
हां चल बाय.
Bye bye.
तर अशा प्रकारे मित्रांनो सुमडीत कोंबडी आमचो बड्डेचो प्लॅनिंग झालेलो होतो. कोणाक माहीत नव्हतो, माकाच एकट्याक माहिती होतो.
खाची जाऊन
कोण या आईला पीठ बॅटरी काय गो माझी?
पुष्पा पिटकावच्या तयारीत आमका.
पुणगे तू आमका अळवडी दी, आम्ही एक एक तुका जेवचा आता सांग ना.
वाजान गेली आता चला.
बॅटरी आण जा नंदन.
किती वाजता दिले? ते वाजा नाही दररोज वाजणार हो.
पुष्पा पिठाच्याच माराघरी असता.
योगी चमचो
कशाक
योगी नको ह्यो भरवलेलो आणि
कशाक पिठात आता माका विचारून घे.
योगी चमचो धर.
हे तुका धर, मन समाधान कर, चमचो धर.
ए चमचो धर.
देवा मावशी बिचार
तो मोबाईल आधी पहिलो खाली ठेवा.
आता सांगले ते कोणच्या तरी
ए घी
अगं आता जेवचा माका.
बरोबर.
खा.
त्याचं बरोबर आहे पुष्पा, तू कुळग्या कसं
मला पण तास तुमका सांगायला पटत नाही. तुम्ही सांगतास केक द्यावा केक द्यावा ती पोरं सांगा.
पोरं हुशार होते मला.
नंतर ते डायलॉग भारी मारून गेलो पण तुका वा
थांब थांब, ह्यो खाली पाडव मग त्याच्यावर ह्यो पाडव.
कसे आहे पाड मग उपयोग
मग त्याचा उपयोग का
थोबडा म्हणजे कॅमेरा चालू आहे, पुढे लय बोलतास तुम्ही.
का?
तुमका घेतली कचक्यात माका नाही
गचकेत. खीर परत कोण घेणार?
ती बघ खिरीचं डबं दिलं बाईकडे.
बघा जेवण बघा मस्तपैकी पुणग्यान आंबोळे, हे बघा आंबोळे आहेत, अळवडे आहेत, वाटाण्याची भाजी, वा ही कसली
हे हात धुवून येते रे.
ता भारे ती थोडी सगळी मिश्र भाजी केली.
मिश्र भाजी केलेली आहे.
कळत नाही बाबल्यावर लागली
ताता झाकण की पुष्पकडचं ताता ता बरा.
का
चल रे तू आवलं
चल
जा त्याच्याबरोबर रवान नको तो राप्या नुसता.
गो मोबाईल घेवा
आमची बॅटरी हय होती.
खया
ही आमची आमची आमची
ही
हय कोणची होती मग?
सांग
हे पुष्पा ना आपली म्हणून सांगत होता आमचा डोक्यात आहे.
पुणग्या चल पुन्हा एकदा तुका हॅपी बर्थडे. अशा प्रकारे आम्ही
चल गो गो चल, उद्या आम्ही सकाळी चाललो.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हे हे काय काय
हम्म. सकाळी किती वाजता?
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा पूनमताई.
बाबलो पोचू घेतो लोक.
फोटो एक पण काढलेले नाही बर्थडेचो पुणग्याने.
मी एक व्हिडिओ करून ठेवले.
तू व्हिडिओच करू गेलं.
ए ए ए चपला का चल.
चला बाय बाय. नंदन नंदन काय
ते तू आणलेलं
आपलं मोबाईल काय रे?
आहे?
हे बघ हातात.
हां
मला वाढदिवसाचं गिफ्ट दे.
तुझ्या वाढदिवसाचा तो बॉक्स स्पीकर घ्यावा रे एक, नेऊया आम्ही घराक.
हा ए, तो जुना आला स्पीकर द्यायचो माका नवीन घेतलं तू.
तर मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही चाललो घराक. भरपूर वेळ झालो, वाजले बघा साडे दहा होतील.
चला तू.
अचानक भयानक मध्ये बड्डे केला पुणग्या बियाला आता बड्डे.
ते मोबाईल दे.
हे मोबाईलची लाईट पेटव.
ए सरळ आता बॅटरी पेटीच चालला काय ती वाटेन.
अशा प्रकारे जेव का आम्ही जेव बस.
वा वा तू जेवक बसतो डायनिंग टेबल काय तुझा?
नाही जमनी
तू बाहेर कशा आहे? हा मोबाईल बरोबर जेवक बसणार हो बरोबर.
फॅन लावतोय ना.
हम्म चला बाय बाय.
आता पटापट
चला बाय बाय.
काळोख बघा आमच्याकडे काय आहे तू.
ए ए थांब, पुढे तू नको.
ए
हा बोलले ना.
मग काळोख बघ किती येतं.